नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे ववले पनवेल येथे भव्यदिव्य एक मैदान, पब्लिक डिमांड मैदान पाहू शकतात मित्रांनो आज आहे. तर नक्कीच तुम्हाला चांगले चांगले शर्ती बघायला भेटतील. तर आपण आता जस्ट पोहोचलो आहे मित्रांनो. शेतकरीचा जिव्हाळ्याचा खेळ मित्रांनो आणि शेतकरीचा आवडता खेळ बिंजोर मित्रांनो, मुंबईचा लोकप्रिय खेळ बिंजोर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच बघा कोण कोण आलेलं आहे मित्रांनो या मैदानावरती, ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही पहा, कंटिन्यू राहायचं बघत. मित्रांनो बघा, हा आहे समोरचा भाग पाहू शकतात तुम्ही, धाग्याचा भाग आहे आणि पाहू शकतात फिरायला गेलेले सर्व नंदी आता येत आहेत बघा, पाहू शकतात तुम्ही. अशा प्रकारे मित्रांनो स्वरूप आहे या वर्षाचा या मैदानाचा, पाहू शकतात. सुट्टीचा भाग होता तिथे आता धाग्याचा भाग ठेवलेला आहे आणि धाग्याचा भाग होता तिथे सुट्टी ठेवलेली तिकडे.
चला लागा तयारीला लागा बघा, मैदानाचं भूमीचं पूजन झालेलं आहे. लवकरात लवकर आपण तयारीला लागायचंय, वेळ घेऊ नका, लागा तयारीला.
हे बघा इथे पाहू शकतात नंदी आलेला. दादा कुठला नंदी आहे, काय नाव आहे? हे बघा महाकाल.
हिमांशू राहुल शेठ नाईक कोली कोपर सोन्या मोरे सोन्या मोरे ही प्रेक्षकाने गाडी पळेल बघा मैदानाच्या आतमध्ये.
मित्रांनो बघा अमन वास्कर यांचा नंदी आलाय बघा.
हिमांशू राहुल शेठ नाईक यांचा सुलतान पडणार आहे आणि गाव एकविरा प्रसन्न आद्विक श्रीनाथ एकनाथ शेठ बोबी सुकापूरकरांचा वाया आणि चिपलाई माता प्रसन्न पनवेल यांचा घरचा सात पैल लक्षासोबत जॉर्डन पडणार आहे. लागा तयारीला लागा.
मित्रांनो बघा आता फाटी दाखवायला चालवलंय, पाहू शकतात तुम्ही KGF ला. हे बघा बलमा पण चाललाय, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आता मैदान दाखवण्यासाठी चालवलेत बघा, पाहू शकतात. हे बघा इथे चाललेत बघा दादा लोक. दादा कुठला आहे नंदी, काय नाव याचा?
सोबत आपल्याला जायचंय
हा मित्रांनो कसला नंदी आला पाहू शकतात तुम्ही. उंच बांधाचा बैल पाहू शकता, KGF बघा चाललेला आहे घरच्या मैदानावरती पाहू शकतात.
खाडीच्या रस्त्याच्या इथनं आपल्याला जायचंय, तिथं आपले आयोजक असतील.
आणि आपले अध्यक्ष साहेब पाहू शकतात, त्यांचा पण नंदी चालला आहे बलमा. चला आता जाऊया तिकडे.
देऊ किंवा पावती आमची जी असेल त्या पावती आम्ही चेक करू.
मित्रांनो बघा, आपले राजकुमार भाई पण आलेत, पाहू शकतात तुम्ही. दादा, आज कोण कोण घेऊन आल्यात? कुठला कुठला नंदी घेऊन आल्यात?
हे आपला मोठा दत्त ना, छोटा दत्त नाही, नागे आहे.
ओके, तीन नंदी आल्यात. तर कसं काय नियोजन आहे आजचा?
नियोजन आहे, बघू आता गाड्या जमू. लय गर्दी आहे आता आज. बघू आता जमली तर, आता नाव दे.
ओके, खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला. मित्रांनो बघा, RK group Rajkumar Kuthari पनवेलकरांचे घरचे साज आलेत, पाहू शकतात. दक्कन आलाय, छोटा दक्कन, मोठा दक्कन. इकडे पण पाहू शकतात, तीन नंदी आहेत टोटल. बघा इकडं बसलात निवांतपणे. मित्रांनो बघा, ओवल्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही, राणा आलाय, सरपंच, इकडे भुंगा आहे. तीन नंदी घेऊन आलेत आणि इकडे मामा आहेत बघा. आणि इकडे आपले गँग बसले. हे बघा, इकडे गँग बसले मस्त निवांतपणे. आता एक शर्यत झाले, दुसरी शर्तीची तयारी चालू आहे. हे बघा भाई लोक. कलिंगड खायला आहेत मस्त. मित्रांनो बघा, सोनारपाड्याचा तुम्ही पाहू शकतात 50-50 वरदान पण आले आहे बघा, पाहू शकता वरदान, वरदानला पाहू शकतात. हे बघा, आवाज देत आहेत दादा. बघू शकतात तुम्ही मित्रांनो वरदानला. बरेच दिवसात मित्रांनो ववल्या अड्ड्यावरती आलेला आहे. नक्कीच तुम्हाला एक शर्यत देखील पाहायला भेटणार आहे बघा. मित्रांनो बघा, आज एक मुंबईमध्ये नामवंत मैदान आणि मैदानावरती आज मुंबईमध्ये एक नावारूपाला आलेला नंदी पाहू शकतात. खुटारीकरांचा सोन्या पाहू शकतात. आज मैदानामध्ये आलेला आहे. आज मोठ्या मैदानामध्ये मोठी कामगिरी करेल. आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील. आणि बॉडीवरती नंबर पाहू शकतात तुम्ही, 7464 पाहू शकतात. या नावाने मित्रांनो गाडी पळत असते. आज टोटल मित्रांनो तीन नंदी घेऊन आलेत. आता आपल्याला सोन्या भेटल्या पाहू शकतात. मित्रांनो बघा, तलोजे गावचा मथुर सुद्धा आलाय बघा, गुड्डू शेठ पटेल यांचा मथुरला पाहू शकतात. आणि तिकडे बाजी. मित्रांनो बघा, गुड्डू शेठ यांचे दोन नंदी आलेत, घरचे साज.
स्वर्गीय निलेश कमलाकर कडून धावले. ते सुंदर व्हॉट्सअपची गाडी धावणारे मैदानात.
मित्रांनो, आज आपण पब्लिक डिमांड ओवल्या मैदानावरती आले आहेत आणि ओवल्या गावामध्ये एक भव्यदिव्य मैदान आणि दादा लोक सुद्धा भेटलेत. दादा नमस्कार. प्रथम तर आपल्या चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपल्याला या बैलांची नाव वगैरे सांगा ना. मित्रांनो बघा, याचं नाव आहे पिस्तूल, याचं नाव आहे रॉकी आणि त्याचं नाव आहे शिव. हे आहेत दादा लोक. आता चला जाऊया दादा लोकांच्या सोबत, तिकडे त्यांची मंडळी आहे. मित्रांनो बघा, आपल्याला ववल्या फाटीवरती दादा लोक भेटल्यात आणि सर्व वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्यासोबत आणि सर्व यंग टॅलेंट पाहू शकतात. दादा नमस्कार. आपल्या नंदींची नावं वगैरे सांगितले आम्हाला दादांनी, तर हा नंदी कोणाच्या नावाने मला ते का सांगाल?
रुई ऋषिकेश भोईर आणि सारस सागर भोईर यांच्या नाव आपला घरचा गाडी पळतो. आता बघू, जमली नाही तर नाव सोडू, नाहीतर नाव कोणच्यावर तरी फिरू. नंतर शिव आणि रॉकीची गाडी पळणार.
दादा, आज एक भव्यदिव्य मैदान, मुंबईमधील एक नामवंत मैदान, पब्लिक डिमांड मैदान बोललं जातं, कारण की इथे बरेच पब्लिक इथे शर्यत पाहण्यासाठी पण येतात आणि अनेक गाडा मालक आहेत ना, आपले नंदी घेऊन देखील येतात शर्तीसाठी. काय सांगाल एक मोठ्या मैदानाचा?
हा ओवळ्याचं मैदान म्हणजे पब्लिक डिमांडच असतो. दरवर्षी सुंदर मैदान होतो. बघूया आता गाड्या चालू आहेत.
तर कसं काय नियोजन वगैरे कसं केलं आजचा?
नियोजन पहिली घरचीच गाडी बघूया, बघूया नाव फिरू नाही तर नाव सोडू.
तर खूप सारे तुम्हाला शुभेच्छा आहेत दादा चॅनलकडून आपल्या. नक्कीच आज तुमचे बैल आता गुलाल घेतील. मित्रांनो बघा, पाहू शकतात तुम्ही समोर नंदी पाहू शकतात. सोन्या, याचं नाव आहे सोन्या आणि याचं नाव आहे बक्या, पाहू शकतात तुम्ही. कुठले गावचे? मित्रांनो बघा, मानगर गावातील नंदी आले दोन, पाहू शकतात तुम्ही. आणि इकडे मित्रांनो बघा, सोन्या आणि बक्या आल्या पाहू शकतात. नवीन खरेदी उतरले पाहू शकता मुंबईमध्ये. ही गाडी राजूभाई मानगर यांच्या नावाने पळत आहे, पाहू शकतात. तो बावल्या पाठीवरती आलेत पाहू शकता मैदानासाठी. आणि आपल्या गावातील शुभम भाई पण भेटलेला पाहू शकतात. शुभम भाईनीच आपल्याला माहिती दिलेली आहे. कधी आला? हो का?
नवीन खरेदी मित्रांनो.
बघा, आता आपण मैदानामध्ये पोहोचलो आणि पाहू शकतात. काय नाव आहे बैलांचा?
मित्रांनो बघा, याचं नाव आहे बादल आणि याचं नाव आहे सरदार. कुठले गावचं आहे? मित्रांनो बघा, बेलवली पनवेल यांचा नंदी आलाय, पाहू शकतात तुम्ही दोन नंदी. आणि तिकडे आणि पाठीमागे पण आहेत, आता पाठीमागे पण जाणार आहे आपण. चला.
करताय का? देवरी, पुण्या.
पुण्यावरून. तर कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आता जेवण सेट करतील तसं.
तर कुठला कुठला नंदी घेऊन आलाय?
जलवान आणि बादल.
ओके, खूप सारे शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
चल. इथं तुम्हाला समोर याचं नाव, ब्लॅकवाल्याचं नाव आहे काजल्या आणि याचं नाव आहे रॉबी, काना
सुंदर.
आणि सुंदर. बघा मित्रांनो, पूर्ण बेलावली गावातील फौज उतरले पाहू शकता आज. आणि मित्रांनो बघा, इथे एक नंदी आपल्याला भेटलाय, पाहू शकतात. याचं नाव आहे मोठ्या गण्या आणि हिंदकेसरी आहे. हे बघा, पाहू शकता, बारीक बारीकली पोरं, शर्तींची आवड आहे त्यांना. कितवीला आहेत तुम्ही? आठवीला आहेत. तर का तुम्हाला शर्तींची आवड कशी काय लागली?
आमचा पहिले योच बैल होता.
काय?
यो आणि रतन. तेव्हापासून आम्हाला नादच नादच लागला.
तर आज तुम्हाला रविवारची सुट्टी होती, तर तुम्ही आला का शर्ती बघायला?
जिथं शर्ती तिथं आम्ही.
ओके. बघा मित्रांनो, बारीक बारीक पोरं पाहू शकतात तुम्ही टॅलेंट. मित्रांनो बघा, 7570 पाहू शकतात नंदी आलेला. हे बघा, रायफल आले पाहू शकतात तुम्ही. हे बघा, रायफलला पाहू शकतात. हे ओवल्या पाठीवरती पाहू शकतात तुम्ही, रायफल आले पाहू शकतात. दादा, रायफल कुठलं आहे? मित्रांनो बघा, अकुलवाडीवरून रायफल आले पाहू शकतात तुम्ही. आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील रायफलला आणि त्यांच्या बैल मालकांना. दादा, याचं नाव काय? याचं नाव काय बैलाचं? पवन. पवन. मित्रांनो बघा, पवन आलाय पाहू शकतात ओल्या फाटीवरती. कुठचे गावचं आहे दादा या? मित्रांनो बघा, खूप लांबून दादा आलेले आहेत, पाहू शकतात मैदानासाठी आजच्या. आणि आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील.
कोळखे पनवेलकरांचा नवीन खरेदी पाहू शकतात सरकार आणि मुंबई केसरी आपले संजू दादा दादा भेटले आहेत बघा ओवल्या अड्ड्यावरती पाहू शकतात. दादा, आज एक भव्यदिव्य मैदान आहे, तर कसं काय नियोजन वगैरे काय सरकारचा?
नियोजन आता तर केलेलं आहे बहुतेक, तर घरचीच गाडी पळवायचा विचार झाला आणि घरचाच मैदान समजून आम्ही आज घरचीच गाडी पळवणार आहे.
आज एक नवीन सितारा उतरलाय मुंबईमध्ये, काय सांगाल?
हे कदा ना घाटावर पळताना बघितलं जाणार, तर मग ते हिशोबाने आपण नियोजन लावला ना, कोलक्याला हे बैल उतरवला. आता बघू आज कसं काय प्रसिद्ध होते बा.
ओके, काय मग घरची गाडी पळणार आहे का दादा?
हो, घरची गाडी, संग्राम आणि सरदारची गाडी.
ओके, हे
संग्राम पण आणतात पोरं. बघू आता आपल्या नियोजनात बैल उतरवलाय खाली, आता बघू काय विषय आहे.
दादा कुठल्या खांदी पळत आहे?
ह्यो उजव्या खांदे आतून आणि बाहेरून.
ओके, म्हणजे दोन.
उजव्या खांदे एकच खांदे आहे, पण आता आता मुंबईमध्ये आला, आता माझे नियोजन नाही बोलले होतो, आता चारही खांदी पळव.
ओके, म्हणजे तुझ्या नियोजनमध्ये चांगलंच नंदी पळत आहे, कारण की एक चांगल्या प्रकारे तू कामगिरी करताय आणि प्रामाणिकपणे गाडी हाकलताय, तर चांगलाच पळेल. खूप सारे शुभेच्छा असतील मैदानासाठी. मित्रांनो बघा समोर पाहू शकतात, नंदीला पाहू शकतात. तर आपण माहिती विचारणार दादाला. दादा नमस्कार. नमस्कार, आपल्या बैलाचं नाव काय?
वादल वादल नामसाई वादल.
तर आजचं कसं काय नियोजन आहे?
आज बघू बारीक बारीक कुठं जमली तर करू.
तर हा कोणाच्या नावाने बोलत आहे?
फिरू पण चालू. चांगलं सायरा. सायरा संदेश म्हात्रे.
ओके मित्रांनो बघा वादळ आले पाहू शकतात तुम्ही. मैदानासाठी खूप सारी शुभेच्छा.
काय
समोर दोन नंदी पाहू शकतात. काय नाव आहे मित्रांनो? याचं नाव आहे भारत आणि त्याचं नाव आहे मित्रांनो मथुर. कुठलं आहे दादा? मित्रांनो बघा खिडूकपाड्यावरून आलेले आहेत, पाहू शकतात दोन नंदी, भारत आणि मथुर. तर खूप सारे शुभेच्छा असतील मैदानासाठी. मित्रांनो बघा दादा भेटलेत बघा. दादा नमस्कार. बैलाचं नाव काय आपल्या? कुठला वावऱ्या? ओव्याचा. खूप सारे शुभेच्छा मैदानासाठी. मित्रांनो बघा इकडे पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आपले अनिल हरिभाऊ पाटील यांचे घरचे साथ पाहू शकतात मैदानामध्ये आलेले. आपल्या दादांना पाहू शकतात, अनिल दादा भेटलेत बघा ओवल्या अड्ड्यावरती. बघू शकतात खूप सारे नंदी घेऊन आल्यात, आज दावण घेऊन आल्यात पाहू शकतात. हे बघा चालले आता. हा गुड्डूला पाहू शकता, आपला गुड्डू भाई पण आलाय.
मित्रांनो बघा, इकडे आता नंदीना आता जागा बघतो आपण, कारण की आज भरपूर बैल आल्यात ना. हे बघा. प्रेम पाटील सुद्धा आलाय, प्रेम पाटील बाला. मित्रांनो, समोर पाहू शकतात, तुफान आलाय पाहू शकतात मैदानामध्ये आणि याचं नाव आहे मैब्या. आणि तिकडे दादा लोक भेटले बघा, आपल्या चॅनलचे सबस्क्राईब. दादा, कधी आले तुम्ही? कधी? एक तास. तर आज कसं काय नियोजन आहे मैदानाचा? खूप सारे शुभेच्छा आहेत मैदानासाठी.